जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अभिनेता सोनू सूद हा लोकांची मदत करून करून आता अभिनेता ते महात्मा असा प्रवास करतोय. आपल्या सगळ्यांना कल्पना असेलच की एक्सवर अभिनेता सोनू सूदने ट्विट केलं आणि काय ट्विट केलं तर महात्मा सोनू सूद म्हणतात की शबरीचे उष्टे बोरं प्रभू रामचंद्रांनी खाल्ले, अहिंसेला हिंसेला अहिंसेने उत्तर दिले जाते, मानवता भाईचारा वगैरे त्यांना तिथे गप्पा मारल्या. एक ट्विट केलं त्याने, जिथे तो शांतिप्रिय समाज किंवा Muslim समाज यांच्याकडून जे चपात्यांना, चपाती म्हणा पोळी म्हणा, थूक लावलेला जो व्हिडिओ आहे त्याच्यावर त्याने टिप्पणी केली, ही विशेष टिप्पणी की त्याला काय हरकत आहे, शबरीची उष्टी बोरंसुद्धा प्रभू रामचंद्रांनी खाल्ली होती. तर कुठला कॉन्टेक्स्ट, कुठलाही संदर्भ कुठे घेऊन स्वतःची महानता जपण्याचा हा जो अत्यंत थुकरट प्रयत्न आहे जो या सोनू सूदने केलाय किंवा याच्यासारखे बरीच लोक आपल्याला करताना दिसतात. धर्मामध्ये, महाकाव्यांमध्ये, शास्त्रांमध्ये असलेल्या गोष्टींचा स्वतःच्या सोयीनुसार अर्थ लावून वाटेल तसा धर्म मोडून तोडून सांगणाऱ्यांमध्ये आणखीन एका व्यक्तीची इथे भर पडली. माणसाची नैतिकता त्याच्या विचारांनी नीचतेची काय पातळी गाठावी, स्वतःच्या विचारांनी किती खाली पडावं. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपल्या देशामध्ये एखाद्या व्यक्तीला महानता प्राप्त झाली, तो समाजोपयोगी कामं करतो, तो समाजाच्या उपयोगाचा असतो किंवा समाजात बहुतेक लोकांना तो, बहुतांश लोकांना तो मदत करतो, अशी प्रतिमा जर का एखाद्या व्यक्तीची निर्माण झाली तर भविष्यात त्याला सेक्युलर व्हावंच लागतं ती प्रतिमा जपण्यासाठी. सेक्युलर झाला, सर्व धर्म समभावी झाला, हरकत नाही, पण ते करत असताना धार्मिक संदर्भांना मोडून तोडून त्याचे दाखले बनवून नेहमीच शांतिप्रिय समाजाची पाठराखण करण्याचा, त्याला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्याला काम मिळतं, त्याला ठेका मिळतो, ती गोष्ट करण्याचा हे आजपर्यंतचा इतिहास आहे. थोडीशी प्रसिद्धी थोडीशी प्रसिद्धी मिळाल्यानंतर ती प्रसिद्धी टिकवण्यासाठी हिंदू धर्माला एक तर क्रिटिसाइज करायचं किंवा अशा पद्धतीने इतर लोकांनी केलेल्या कृतींचं समर्थन करायचं, हा एक ट्रेंड आपल्या देशामध्ये सेट झालेला आहे.
यामध्ये शबरीच्या उष्ट्या बोरांची, शबरी मातेच्या उष्ट्या बोरांची तुलना मुसलमानांनी लावलेल्या थुंक लावलेल्या वस्तूंसोबत त्याला हलाल बनवून खाण्यासोबत केली. तबलिगी जमातवर जेव्हा मी व्हिडिओ बनवला होता काही दिवसांपूर्वी corona काळामध्ये, तेव्हा जथ्थेच्या जथ्थे, सर्व धर्मसंभावी जथ्थेच्या जथ्थे, ज्यांच्या घरामध्ये मी नेहमी म्हणतो की बाप घरी नसताना अब्दुल खिडकीतून ये जा करायचा, अशा लोकांनी, तथाकथित हिंदूंनी, कागदोपत्री हिंदूंनी ज्या पद्धतीने त्यांची बाजू घेत, हे भाजपा I T सेलने पसरवलेले व्हिडिओज आहेत. कुठल्याही व्यक्ती अशा पद्धतीने कशालाच थुंक लावून ती वस्तू पुढे देत नाही, सर्क्युलेट करत नाही, विकत नाही, असे त्यांचे वकीलपत्र घेऊन आलेले आमचे हरामखोर दलाल हिंदू, जे त्यांचे वकीलपत्र घेऊन आलेले होते, आज त्यांना याची कल्पना असेल नसेल मला माहीत नाही की कित्येक मौलवी पुढे येऊन, त्यांच्याशी कित्येक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, पुढे येऊन सांगत आहेत की हो आम्ही थुंकतो. अशा चर्चासत्र सुद्धा न्यूज चॅनल्सवर झालेले आहेत आणि ते कबूल करतात की बाबा ये शबाब का काम है, ये नेकी का काम है, याने बरकत येते वगैरे वगैरे, आणि हे हराम नाही हलाल आहे, अशा पद्धतीने जस्टिफाय करताना सुद्धा ती लोकं दिसत आहेत. ते मोकळ्या मनानं आता कबूल करत आहेत. आणि असे शेकडो व्हिडिओ रोज येत असतात, से सर्क्युलेट होत असतात की कशा पद्धतीनं वस्तूंना किंवा खाद्यपदार्थांना थुंक लावले जाते किंवा त्याच्यावर थुंकलं जातं. आणि तरीसुद्धा त्यावेळी या लोकांचं वकीलपत्र घेतलेली लोकं आता याला सुद्धा जस्टिफाय करायला पुढे आलेली आहेत, तयार झालेली आहेत. नीचतेची पातळी बघा आमच्या लोकांची, की सोनू सूद सारख्या लोकांच्या आया बहिणींवर भविष्यात जेव्हा बलात्कार होतील तेव्हा ते त्या बलात्काराचं सुद्धा जस्टिफिकेशन देतील, नाही नाही तो बलात्कार नाहीये, हे तर ते मदत करत होते. काय काय बोलतील ही लोक, त्याचा काही नेम नाही, त्याचा काही भरोसा नाही. कुठल्या गोष्टीला आम्ही न्याय ठरवावं, कुठल्या गोष्टीची बाजू घ्यावी, स्वतःच्या महात्म्यात इतका वाहून गेलोय आम्ही, हे सेक्युलरपणात आम्ही एवढं वाहून गेलो की डोळ्या देखत होत असलेल्या ह्या अशा घाणेरड्या नीच प्रकाराला आम्ही समर्थन देतोय. आम्हाला थोडीही लाज वाटत नाही किंवा आमच्यात थोडीही अस्मिता शिल्लक राहिलेली नाहीये. हिंदू धर्मामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती अधिकार भावनेने कुठल्या एखाद्या गोष्टीबद्दल, नियमाबद्दल कटाक्षाने सांगत असते तेव्हा त्याच्यावर आपण तुटून पडतो. एक महिला अमकी ढमकी वाघीण, आजकाल वाघ वाघीण खूप झालेत समाज माध्यमांवर, कोणाची तरी वाघीण असते, कोणाचं तरी पिल्लू असते, कोणाचं तरी काय काय असतं, तर ती अमक्या ढमक्याची वाघीण ते डरकाळी फोडते तिथे मांजरीसारखी, की मंदिरांमध्ये जेव्हा एक मध्यंतरी हा हा प्रकार खूप चालला की मंदिरांमध्ये डिसेंट क्लोदिंग असली पाहिजे, तोकडे कपडे नको, चांगले एक ज्याला म्हणतो आपण की सभ्य कपडे घालून मंदिरांमध्ये जावं, अशा पद्धतीचे आदेश बऱ्याच ठिकाणी लागलेले असताना तिने मंदिरातल्या पुजाऱ्यांच्या उघड्या ढेऱ्यांवर प्रश्न विचारला की उघडे नागडे मंदिराचे पुजारी तुम्हाला चालतात, मग उघड्या कमी कपडे नेसलेल्या बायका का नाही? पहिली गोष्ट म्हणजे तुझा आमच्या धर्माशी संबंध काय?
नसत्या गोष्टीत आपल्याला नाक का खुपसायचे? आपण धर्म सोडून बरेच दिवस झालेत, बरेच वर्ष झालेत, आपला प्रचंड उत्कर्ष झाला असं आपण सांगतो लोकांना. आता परवा माझ्या एका कमेंट खाली, माझ्या एका व्हिडिओ खाली कमेंट होती की हिंदू धर्मामध्ये वैभवशाली असं काहीच नाही वगैरे वगैरे, तुम्ही वैभवशाली परंपरेचा उल्लेख केला म्हणे. म्हटलं बाळा तुझे चंद्रावर प्लॉट आहेत का? तू धर्म सोडलाय ना, तर ते चंद्रावर कोणाचे प्लॉट नसतात, चंद्रावर आता गुरुत्वाकर्षण होबास काय फालतूचे तो ज्ञान तिथं शहाणपण करायला लागला. म्हणजे ज्याला म्हणतो आपण की ज्याला एक ह्युमर असतो, एक काय म्हणतात त्याला की विनोदबुद्धी वगैरे असा काही प्रकार यांच्याकडे असतो. नेहमी या लोकांना मी म्हणतो की यांच्या मेंदू ढुंगणावाटेच बाहेर पडलाय कधीचा. तर चंद्रावर प्लॉटचा अर्थ तुझी स्वतःची व्यक्तिगत प्रगती, आणि जर तू तुझा उत्कर्ष साधलाय, जर तू सांगतोस की बाबा मी माझा उत्कर्ष साधलाय धर्म सोडून, तर तू तुझ्या वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन काम कर, तुझ्या लोकांचा उत्कर्ष साध, त्यांना झोपडपट्टीच्या बाहेर आण त्या उत्कर्षाच्या आधारे की धर्म सोडल्यानंतर बघा किती प्रगती होते. अंबानीवर घरी बसून टीका करू नको, भटा ब्राह्मणांवर घरी बसून टीका करू नको, जैनांवर घरी बसून टीका करू नको, मारवाड्यांवर सिंध्यांवर करू नको, यांनी लोकांचं शोषण केलंय. तू धर्म सोडलाय ना बाळा, आणि धर्म सोडून उत्कर्ष होतो ना, तर मग स्वतःचा उत्कर्ष दाखव आणि तुझ्या लोकांचा सुद्धा उत्कर्ष कर. दुटप्पी भूमिका बघा यांची कशी आहे की काही वर्षांपूर्वी एक घटना घडली, त्या घटनेमध्ये एक कुठल्या तरी भीम आर्मीच्या एका व्यक्तीने स्टेटमेंट दिलं होतं. त्याचे पहिले एक रील आला की रीलमध्ये होतं की बाबा तुम्हाला दलितांवर, इतर दलितांवर अन्याय अत्याचार झाला की तुम्हाला भीमसैनिक आठवतात, कोणाची टाप नाही, कोणाची माय व्याली नाही, भीमसैनिकांच्या कोणी आडवं जाऊ शकेल, काही करू शकेल, असं तसं हे त्या आम्ही खूप सुदृढ आहोत, आम्ही खूप सशक्त आहोत आणि आम्ही काहीही करू शकतो. आता चौदा कोटी आहो, घरात घुसून मारू, पहिले पाचशे होतो, अठ्ठावीस हजार कापले वगैरे वगैरे. आणि काही दिवसानंतर एक घटना घडली, त्याच्यामध्ये नवबुद्ध समाजाच्या व्यक्तीवर अन्याय झाला आणि त्यानंतर त्याचा व्हिडिओ आला, आम्ही कुठपर्यंत हा अन्याय अत्याचार सहन करावा, का आम्ही असं दबलेलं जगावं, का तुम्ही आम्हाला दाबता? कहना क्या चाहते हो भाई? मानसिक संतुलन बिघडलंय का तुझं? पागल आहेस का तू? एकीकडे म्हणतो की आमच्याकडे नजर उचलून बघायची कोणाची हिंमत नाही, आम्ही घरात घुसून मारू. दोन दिवसानंतर तुझा व्हिडिओ येते की आमच्यावरच अत्याचार का होतोय, आम्हालाच पाणी पिल्या देऊ दिलं जात नाही, आम्हालाच असं करू दिलं जात नाही, आम्हाला चित भी मेरी पड भी मेरी. हा ही जी मानसिकता आहे, ह्या मानसिकतेच्या आता बाहेर पडा ना. किती दिवस आपण फक्त दुसऱ्यांच्या रेषा कापण्याचा, दुसऱ्यांच्या रेषा पुसण्याचं काम करणार आहोत? काय संबंध काय आहे तुमचा हिंदू धर्मासोबत की तुम्ही त्यांच्यावर उठसूट सकाळ दुपार संध्याकाळ टीका करता? ही जी बाई बोलती आहे आणि हा जो बाब्या बोलतोय की हिंदू धर्मामध्ये वैभवशाली असं काहीच नव्हतं, उत्कर्ष साधला जाऊ शकत नाही आणि धर्म सोडल्याशिवाय उत्कर्ष होत नाही, तर तुम्ही तो उत्कर्ष साधून दाखवा, आम्हाला सिद्ध करून दाखवा. गेल्या सत्तर वर्षामध्ये नाही झालं तर पुढच्या सात वर्षामध्ये करा की धर्म सोडल्यानंतर इतका प्रचंड उत्कर्ष होतो. नाही, आम्हाला करू दिलं जात नाही, भटाबामणांची सत्ता आहे, आम्हाला दाबून ठेवलं जातं. मग धर्म सोडून फायदा काय झालाय?
म्हणजे शिक्षण वाघिणीचं दूध आहे, मग ते तुम्ही प्यालात. आम्ही काय करतोय, मला रोज रील येतात, रोज रील्स येतात अशा पद्धतीच्या की एक एका रीलमध्ये काही मुलं नाचत होती आणि ती केस रंगून वगैरे भीम जयंतीत ती नाचत होती. त्या रीलच्या खाली एक कमेंट होती की शिका संघटित व्हा केस रंगवा. त्याला खूप लोकं ऑफेंड झाली आणि त्याला खूप शिव्या घातल्या, काय छपरी फक्त आमच्यातच असतात का, तुमच्यात छपरी नसतात का, वगैरे वगैरे, तुम्ही असं कसं बोलू शकता, याच्यावर ॲट्रॉसिटी टाकली पाहिजे वगैरे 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 वगैरे. समोरच्यानं धर्म जातीचा उल्लेखच केला नाही ना, तो फक्त एवढंच बोलला शिका संघटित व्हा केस रंगवा, त्याच्यावरती तो काही बोललाच नाही. पण तुम्ही का ऑफेंड होताय त्याच्यावर? हे प्रश्न गंभीर आहेत. शब्दच बोलू शकत नाही तुम्ही, मारून टाकायच्या धमकी येतात डायरेक्ट, कापून टाकू, मारून टाकू, घरात घुसून मारू, तोंडाला काळं फासू, ह्याच धमक्या असतात, दुसरं काहीच नसते. हमारे खिलाफ बात ही नाही करणार. अरे चांगलं दिसत नाही ते लोक चिडलेत ना म्हणून बोललेत ना. अविनाश नारकर, ऐश्वर्या नारकर जेव्हा नाचतात तेव्हा त्या अविनाश नारकरचे ते बिभत्स बिभत्स भाव त्याच्या चेहऱ्यावरचे बघून, किळसवाना प्रकार बघून लोक ट्रोल करतात. त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वैचारिक वारसा तुम्ही सांगत असताना अशा छपरी रील्स जेव्हा येतात आणि तुम्ही जेव्हा शिक्षण वाघिणीचं दूध वगैरे म्हणता तेव्हा लोक ट्रोल करतील आणि ते तुम्ही सहन करायला पाहिजे, ते तुम्ही पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे की नाही नाही हा हा तर मार्ग आम्हाला सांगितला नाही, हे तरी ते नाहीये. हा काहीतरी आचकट विचकट हावभाव करणे, लेगिन्स घालून त्याच्यावर चड्डी घालून डान्स करणे, हे तरी नाहीये ना, हे तरी शिक्षण नाहीये ना. मग तेवढी मानसिकता, तेवढी समजूतदारी आमच्यात नाहीये. मग लोक ट्रोल करतात तर आमच्या जीवावर येतं. त्याच पद्धतीनं ही जी बया बोलती आहे की मंदिरांमधले पुजारी उघडे नागडे असतात, आमचं तर कधी लक्षच गेलं नाही, लक्षात घ्या, आमच्या आया बहिणींचं पण कधी तिकडे लक्ष घेतलं नाही. तुझ्या मनामध्ये काय अशी आसक्ती आणि काय अशी वासना निर्माण झाली उघड्या पुजाऱ्यांना बघून मला समजत नाही. ते काही पाहायची गोष्ट आहे का? तो त्यांचा ड्रेस कोड आहे, तो त्यांचा प्रोटोकॉल आहे, ती तिथली मर्यादा आहे की बाबा अंगाचे वरचे वस्त्र म्हणजे फक्त पंचा नेसलेला असतो पूजेमध्ये बसताना, आजही त्या पद्धतीने तशा पद्धतीचा प्रोटोकॉल आहे. तिथे जाणाऱ्या, मंदिरात जाणाऱ्या लोकांसाठी जेव्हा प्रावधान येतं की बाबा त्यांनी सुसंस्कृत कपडे घालावे जे परंपरागत त्याच्याशी जुळलेले आहेत, कोणालाच कधी असं वाटलं नाही की बाबा पुजारी अर्धवट कपडे घालून काय आहेत, कारण की तिकडे कोणाचं लक्ष जात नाही. आपल्या मनात अशा कोणत्या भावना आहेत, आपल्याला असं कसं काय अचानक त्यांना बघून आपल्या मनामध्ये कुठली उत्तेजना अशी जागृत झाली की तुझं बरोबर लक्ष गेलं की पुजारी उघडे असतात. अरे पुजाऱ्यांना तर सोडा रे, हा तिला त्यांना बघून सुद्धा तुझ्या भावना अशा हे झाल्यात, कंट्रोल कर स्वतः स्वतःला थोडंसं. अरे आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपण ज्या ही गोष्टीबद्दल बोलतोय त्याची संपूर्ण माहिती आपल्याला आहे का?
तोकडे कपडे तिथे घा का घालू नये याचं सरळ कारण आहे, सोपं कारण आहे. तुम्ही कुठल्याही संस्थानामध्ये, कुठल्याही इन्स्टिट्यूशनमध्ये जेव्हा जाता, कुठल्याही शासकीय, निमशासकीय, गैरशासकीय किंवा कुठेही तुम्ही काम करत असता, तिथे डिसेंट कपडे तुम्हाला घालावे लागतात. न्यायालयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट ड्रेस कोडचं फॉलो पालन करावं लागतं, तिथं ती गोष्ट फॉलो करावी लागते. हा न्यायाधीशांचा न्यायाधीश जिथे बसलेला आहे आणि ते संस्थांमध्ये जाणारे लोक जिथे लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत, तर हे सुद्धा हे सार्वजनिक ठिकाण आहे, सार्वजनिक जागा आहे, त्या जागेचे आपापले प्रोटोकॉल आहेत. ज्या पद्धतीने आजही महालक्ष्म्यांची आरत्या जे होतात, मी एक सोनार समाजाच्या इथे महालक्ष्मी बसायचे, त्यांच्या इथे आरतीला जायचो, तर तिथे सर्व पुरुष अंगातलं शर्ट काढून तिथे आरती करायचे. सर्व पुरुष, सगळ्यांनी जानवं घातली, सोनारांमध्ये सगळ्यांनी जानवं घातलेली असायची आणि शर्ट, तो त्यांची परंपरागत ती गोष्ट चालत आलेली आहे. प्रश्न परंपरागत चालत आलेल्या गोष्टींचा नाही आहे. प्रश्न असा आहे की भडक कपड्यांचा, तोकड्या कपड्यांचा, जे त्या परंपरेशी निगडीत नाही त्या कपड्यांचा. आपल्या धर्मामध्ये काही पर्दा पद्धत नाही आहे, आपल्या धर्मामध्ये काही ते बुरखा पद्धत नाही आहे, काही हिजाब घालून नाही बोलावत आहेत मुलींना, पण डिसेंट कपडे की जे त्या संस्कृतीशी, जे त्या प्रोटोकॉलसोबत आणि जे तिथल्या त्या वातावरणासोबत मॅच होतील. एक वातावरण निर्मिती असते ना, ते वातावरण निर्मिती मेंटेन करून ठेवावी लागते ना. एखाद्या रेस्टॉरंटमध्ये सुद्धा थीम बेस्ड रेस्टॉरंटमध्ये तुम्ही गेला ना, इकडची गाडी तिकडेही करत नाहीत ती लोकं, कारण की ती थीम, ती जी थीम असते त्याचं ते वातावरण निर्मिती झालेली असते, ती मोडू नये. त्याच पद्धतीने मनशांतीसाठी जे लोक मंदिरात जातात ते एका विचारांनी मंदिरात जातात, त्यांना तिथं फॅशन शो बघायला ते गेलेली नसतात. त्यामुळे त्या संस्थेचं काम आहे की तिथे कोकळे कपडे लोकां मुलींनी किंवा कमी कपडे मुलांनी घातलेले असू नये. पण तिथे सुद्धा आम्हाला तोंड घालायचं आहे. म्हणजे हिंदूंच्या प्रत्येक गोष्टीवर आम्हाला टिप्पणी करायची आहे की ज्याच्याशी आपला संबंध नाही. पण इथं खाण्याची बाब आहे, खाण्याची, ते अन्न पोटात जातंय, तो सलायवा तुमच्या पोटात जातोय, ती लाड तुमच्या पोटात जाते, पण इथं तुमचं तोंड उघडत नाही. काय विषय आहे असं काय, हे रिश्ता क्या कहलाता है मला अजूनही समजलं नाही. आणि राहिला प्रश्न याचा की बाबा आम्ही हिंदू आहो म्हणून आम्ही हिंदूंमध्ये सुधारणा आम्हाला पाहिजेत आणि म्हणून आम्ही हिंदूंना मार्गदर्शन करतो. तो पहिली गोष्ट मी नेहमी म्हणतो, गेल्या वेळी सुद्धा मार्गदर्शनाचा अधिकार असतो. किती शास्त्रांचं अध्ययन आपलं झालेलं आहे, किती धर्मशास्त्रांवर आपण भाष्य करू शकतो, गाथा ज्ञानेश्वरीची किती पारायणं झालेली आहे. तू उठसूट कोणालाही प्रिस्क्रिप्शन लिहून देऊ शकतो का? कोणाचं पोट दुखलं तर लोक तुझ्याकडे येतात का? नाही ना. लोकांना पूल बांधायचा असला तर तुझ्याकडे येतात का? त्यासाठी इंजिनिअरिंगची डिग्री लागते ना. त्याच पद्धतीने धर्मावर भाष्य करायला अधिकार लागतो. तो अधिकार तुझा आहे का? नाही ना, तर बाळा गप्प बस. अधिकारी व्यक्तीने धर्मावर भाष्य करावं हा नियमच आपण करून दिला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आंडू पांडू गिल्ली दांडू झाड झूट उठून कोणीही उद्या चालून धर्मावर भाष्य नाही करू शकत. तो अधिकारच नाही आहे त्याचा, कोणाचाच तो अधिकार नाही आहे. त्यासाठी धर्ममार्तंड काय ते काय तिथं पतंग उडवायला बसलेत का? आणि तुझ्याकडून आता आम्ही धर्म शिकायचा का? हे एवढे वाईट दिवस आलेत का आमच्यावर?
तर ज्या पद्धतीने शबरीच्या बोरांसोबत, शबरी मातेच्या बोरांसोबत, अरे आई सुद्धा मुलाला खाऊ घालताना, मला सुद्धा लहानपणी मला आठवते की असं काहीतरी गोड आंबट जर का काही असलं तर आई चव घ्यायची आणि नंतर बाळाला द्यायची, मला भरवायची, मला आठवतं. ती ममता आहे, ती माया आहे, तो भाव आहे. तिथे ते शुद्ध अशुद्ध, तिथे बॅक्टेरिया, सलायवा ह्या गोष्टी काही काम करत नाही, तिथे फक्त शुद्ध प्रेम काम करतं. आणि तो भाव प्रभू रामचंद्र आणि शबरी मातेच्या मधला भाव आहे. त्या भावाची तुलना, आणि विशेष म्हणजे तिथे प्रभू रामचंद्र तयार आहेत ना शबरी मातेची उष्टी बोरं खायला, इथं आम्ही तयार नाही ना. सोनू सूद तयार आहे तर सोनू सूदला तुम्ही पाव किलो लाड पाठवा, त्याला खाऊ घाला, आम्हाला त्याच्याशी हरकत नाही. तिथे दोन्ही बाजू तयार पाहिजेत ना, दोन्ही लोकांची मानसिकता पाहिजे ना. आम्हाला गंज लोकांना सुधारायचं आहे, पण लोकांना सुधारायचं नाही आहे, लोकांची पण मानसिकता पाहिजे ना. अरे पण ते शबाब का काम कर रहे, ते अल्लाचं काम करतायत, ते पाक काम करतायत, तुम्हाला काय हरकत आहे? उद्या चालून बलात्कारी सुद्धा त्यांच्या बाजूने अशाच पद्धतीनं आर्ग्युमेंट देतील. अरे मी तर समोरच्याला सुख द्यायसाठी बलात्कार केला ना, तिला पण आनंद झाला ना, मला पण झाला, मी तर शबाबचं काम केलंय. आणि उद्या चालून बलात्काराला सुद्धा हे जस्टिफिकेशन कोर्टामध्ये चालून जाईल. हे काय जस्टिफिकेशन आहे का? मंदिरात जायला तुमच्या कनपटीला कोणी बंदूक लावत नाही ना की चाल मंदिरात जा ते उघडे नागडे ते पुजारी बघ म्हणून. आता तुझ्यातच ती भावना असेल, तुलाच उघडे पुजारी जाऊन पाहायचे, तुलाच काही बामणाची पोरं एवढी आवडत असतील तर त्याला आमचा काही नाईलाज आहे. समस्या ही आहे की जबरदस्ती आहे का? जबरदस्ती नाही आहे ना की बाबा मंदिरात जावंच लागतं, पुजारी बघावेच लागतात, कमीच कपडे घालून जायचं आहे तुला, जास्तच कपडे घालून जायचं आहे, असं काही नको जाऊ ना. घरात मंदिर बांधा, उघडे फिर त्याच्यात, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यात. पण सार्वजनिक ठिकाणी तो एक प्रोटोकॉल आपल्याला मेंटेन करावा लागतो. त्याच पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी आम्हाला थुंक लावलेलं कुठली गोष्ट नको आहे. त्या पद्धतीने दोन्ही बाजू त्याच्यासाठी त्याच्यामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग पाहिजे, दोन्ही बाजू त्यासाठी तयार पाहिजेत. हा धर्म ह्या अशा पद्धतीने चालतो ना, किंवा समाज हा अशा पद्धतीने बॅलन्सवर चालतो ना. आम्हाला नाही खायचं आहे तसं, आम्हाला त्याचा विरोध करायचा आहे. त्यामुळे कितीही महात्मा सोनू सूद किंवा कोणीही कितीही जस्टिफाय केलं त्याला सनसनीत लाथा मारल्या गेल्या पाहिजेत, शाब्दिक म्हणा किंवा कशाही म्हणा. अशा पद्धतीने हा नालायकपणा खपवून घेता कामा नये. या नालायकपणाचा निषेध झाला पाहिजे. आज हे थुंक लावलेल्या पोळ्यांचं समर्थन करतात, चपात्यांचं समर्थन करतात, उद्या हे कशाचंही समर्थन करायला बसलेले आहेत. ह्या नालायकांना वेळीच आवर घातला पाहिजे, नाहीतर ह्या म्हणजे त्यांच्या आधी हे तुमच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटतील आणि तुमच्या धर्मावर, तुमच्या छाताडावर बसून तांडव केल्याशिवाय राहणार. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.